करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभा निवडणुकीचा निकाल लागून काही दिवस उलटले, तोपर्यंत नेत्यांना लगेचच विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. महाआघाडी व महायुतीमधील जागावाटपाचे सूत्र अद्याप ठरले नाही. त्यामुळे राधानगरी तालुक्यातील नेत्यांची डोके धरली आहे. इच्छुकांना तर कोणता झेंडा हाती घेऊ अशी अवस्था झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना ठाकरे गट युती कायम राहील अशी स्थिती आहे. तर भाजप राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र, तर विरोधात काँग्रेस स्वतंत्र लढेल अशी स्थिती आहे. मात्र राधानगरी मतदारसंघाची अवस्था नेत्यांची डोकेदुखी ठरणार आहे. माजी आमदार के पी पाटील व त्यांचे मेहुणे ए वाय पाटील यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. दोघेही आमदार सतेज पाटील यांच्या जवळचे असल्याने त्यांची पंचायत झाली आहे. तर राष्ट्रवादीपासून फारकत घेतलेले ए वाय पाटील हे काँग्रेसचा झेंडा घेण्याची शक्यता आहे. तर के पी मंत्री मुश्रीफ यांचे जवळचे असल्याने त्यांना महायुतीमधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचा घड्याळाचा झेंडा घ्यावा लागेल. आमदार प्रकाश आबिटकर यांची मात्र पंचायत होणार आहे. के पी की आबिटकर हा महायुती नेत्यांसमोर प्रश्न आहे. विद्यमान आमदारांना संधी देण्याचा महायुतीचा फॉर्म्युला ठरला तर केपींना अपक्षाचा झेंडा घ्यावा लागेल अशी परिस्थिती आहे. आता तिघांनीही निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पुढील राजकीय परिस्थिती काय होणार यावर झेंड्याचा रंग ठरणार आहे. News Marathi चोवीससाठी दत्तात्रय बोरगे.